पहा, आज आपण अनेबल टूचा वापर करून इंग्रजी वाक्य तयार करणार आहोत. मला झोप येत नाहीये, I can't sleep असं आपण बोलू शकतो. I can't sleep, मी झोपू शकत नाही, मला झोप येत नाहीये. परत कसं वापरायचं पाहायचं? Unable to, I am, I am, I am unable, U N A B L E, unable to आणि झोपला स्लीप म्हणायचं. S L double E P sleep म्हणजे झोपणे. हे क्रियापदाचे पहिलेच रूप आहे पहा. अनेबल टू, अनेबल म्हणजे असमर्थ, असमर्थ. I am unable to sleep, मला झोप येत नाहीये. I am unable to sleep. मला चालता येत नाहीये, मला काहीतरी झालंय पायाला, मला चालता येत नाहीये. I am, I am unable, U N A B L E, unable to चालता, walk, W A L K walk, W A L K walk. हे वाल्क म्हणायचं नाही, walk. I am unable to walk, मला चालता येईना, मला चालता येत नाहीये. I can't walk. मी जात नाही म्हणजे मी जाऊ शकत नाही. मी येत नाहीये, मी येऊ शकत नाही. I I can't go, I can't come असं आपण म्हणू शकतो. आपल्याला आज अनेबल टूचा वापर करायचा आहे. I am, I am unable, U N A B L E, unable म्हणजे असमर्थ, जाऊ शकत नाही, येऊ शकत नाही. अनेबल टू, अनेबल टू जाण्याला गो, जी ओ गो म्हणजे जाणे. I am unable to go. मी येत नाहीये, मी येऊ शकत नाही. I am, I am unable, U N A B L E, unable to. I am unable to येत नाही. Come, C O M E, come म्हणजे येणे. I am unable to come, I am unable to come म्हणजे मी येऊ शकत नाही, मी येत नाही आहे. I am unable to go, I am unable to come.
बघा, मी आलो, मी पाहिलं. मी हे काय आहे? कर्ता आहे. कर्त्यानंतर क्रियापद आहे. क्रियापदाचे शेवटचे अक्षर लो आहे. जर क्रियापदाचे शेवटचे अक्षर ल, ला, ली, ले, लो असेल तर हे साध्या भूतकाळातील वाक्य आहे समजून घ्यायचं. साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्यासाठी क्रियापदाचे दुसरे रूप वापरतात. साध्या भूतकाळामध्ये होकारार्थी वाक्यासाठी क्रियापदाचे दुसरे रूप वापरतात. मी आलो, मी कर्ता आहे. एक नंबरला कर्ताच घ्यायचं इंग्रजी वाक्यात. मीला इंग्रजीमध्ये I, I, Meela I, आलो C A M E came, C O M E come हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. Come, came, come, comes, coming ही क्रियापदाची रूपे आहेत. इथं क्रियापदाचे दुसरे रूप आलेलं आहे, कारण हे साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य आहे, म्हणून क्रियापदाचे दुसरे रूप. I came, I come म्हणजे मी येतो, I came म्हणजे मी आलो. मी पाहिलं, मी कर्ता आहे, कर्त्यानंतर क्रियापद आहे, क्रियापदाचे शेवटचे अक्षर ल आहे, म्हणजे हे साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य आहे. साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्यासाठी क्रियापदाचे दुसरे रूप. पाहिलं, see, saw, seen, see, seeing ही क्रियापदाची रूपे आहेत. See, saw, S A W saw म्हणजे पाहिलं, हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे. मीला आय, पाहिलंला saw, S A W saw म्हणजे पाहिलं, हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे. I came, I saw. पहा, मी येतो, मी पाहतो, मी हे कर्ता आहे. I, we, you, you, they, he, she, it, Mahesh, Mayuri, mother, father, sister, brother या सर्वांना काय म्हणायचं? कर्ता म्हणायचं. इंग्रजी वाक्यात एक नंबरला कर्ताच घ्यायचा, कर्त्यानंतर क्रियापद घ्यायचा असतो. इथं कर्ता आहे आणि हे क्रियापद आहे. क्रियापदाचे शेवटचे अक्षर जर त, ता, ती, ते, तो, ता, त जर असेल, साध्या वर्तमान काळातील वाक्य आहे समजून घ्यायचं. साध्या वर्तमान काळामध्ये क्रियापदाचे पहिले रूप वापरतात. याशिवाय एकवचनी कर्ता म्हणजे तो, ती, ते, आई, वडील, भाऊ, बहीण यांना एकवचनी कर्ता म्हणतात. एक या एकवचनी कर्त्यासाठी मूळ क्रियापदाला एस किंवा ई एस प्रत्यय लागतो. मूळ क्रियापदाला एस किंवा ई एस प्रत्यय केव्हा लागतो? साध्या वर्तमान काळातील एकवचनी कर्ता असेल तर. आता मी या कर्त्यासाठी लागत नाही. मी या कर्त्यासाठी क्रियापदाचे पहिले रूप मी येतो. मीला आय, येतोला come. C O M E come म्हणजे येणे हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. साध्या वर्तमान काळामध्ये क्रियापदाचे पहिले रूप आलेलं आहे. I come. मी पाहतो. मीला आय, पाहतोला एस डबल ई सी म्हणजे पाहणे किंवा look, L W K look म्हणजे पाहणे, एस डबल ई सी म्हणजे पाहणे. See, saw, seen, see, seeing ही क्रियापदाची रूपे आहेत. एस डबल ई सी हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. हे साध्या वर्तमान काळातील वाक्य आहेत. क्रियापदाचे पहिले रूप आलेलं आहे. पहा, मी जेवत आहे, मी जेवत होतो. आहे हे वर्तमान काळातील सहाय्यकारी क्रियापद. होता, होती, होतो हे भूतकाळातील सहाय्यकारी क्रियापद. आता हे वा-, वर्तमान काळातील वाक्य आहे आणि हे भूतकाळातील वाक्य आहे. हे चालू वर्तमान काळातील वाक्य आहे. हे आहे चालू वर्तमान काळातील वाक्य आणि हे आहे चालू भूतकाळातील वाक्य. बघा, मी कर्ता आहे, मूळ क्रियापद काय आहे? जेवणे, जेवत. त नंतर जर आहे असेल चालू वर्तमान काळ, त नंतर होतो असेल चालू भूतकाळ. चालू वर्तमान काळामध्ये आहे साठी एम, आहे साठी इज, आहे साठी आर ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. पाहायचं, एम, is आणि आर ही सहाय्यकारी क्रियापदे केव्हा वापरतात? चालू वर्तमान काळामध्ये. एम आलं तर मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागतो, इज आलं मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागतो, आर आलं मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागतो. आता मीला I, I या कर्त्यासाठी एम हे सहाय्यकारी क्रियापद. एक नंबरचं घ्यायचं आणि डायरेक्ट शेवटचा शब्द घ्यायचा, कर्ता आणि हे सहाय्यकारी क्रियापद शेवटचं घ्यायचंय. आहेला एम येणार आहे. I, I am, I am जेवत, त जेवण्याची क्रिया चालू आहे म्हणजे मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागणार आहे. ई ए टी ईट म्हणजे खाणे, जेवणे. ई ए टी ईट हे मूळ क्रियापद आहे, मूळ क्रियापद आहे, पण क्रिया चालू आहे. चालू असेल तर I N G प्रत्यय लागतो. एम आलं तर I N G प्रत्यय लागणार. I am eating, मी सध्या जेवत आहे. I am eating. आता इथं मी जेवत होतो त्यावेळी भूतकाळामध्ये चालू भूतकाळातील वाक्य, त नंतर होतो चालू भूतकाळ. एक नंबरला काय घ्यायचंय? एक नंबरला कर्ता. कर्ता कोण आहे? मी. मीला I, I कर्ता झाल्यानंतर डायरेक्ट शेवटचा शब्द होतोला इथं काय घ्यायचंय? वाज घ्यायचे. Was, W A S was. चालू भूतकाळामध्ये होता, होती, होतेसाठी वाज आणि वेर ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. इथं आय या कर्त्यासाठी वाज हे सहाय्यकारी क्रियापद. I is, I R कधीच येणार नाही, आय एमच येणार आहे. I was, इथं आय वाजच येतो. चालू भूतकाळामध्ये I was, I were कधीच येणार नाही. I was जेवणे, E A T eat. Was आलं तर मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागतो. I am eat कधी येणार नाही. I am eating. I was eat कधीच नाही. I was eating. म्हणजे एम आलं तर I N G Pratyaya, is आलं I N G Pratyaya, R आलं I N G प्रत्यय. इथं वाज आलं तर I N G प्रत्यय, वेर आलं तरी I N G Pratyaya. I am eating, I was eating. पहा, मी इथं वाक्य दिलेली आहे. I am, I was. इथं क्रियापदाची रूपे आहेत. जीओ गो म्हणजे जाणे, वेंट म्हणजे गेला. Go, went, gone, goes, going ही क्रियापदाची रूपे आहेत. इथं I am, M आलं तर काय येणार आहे पहा. I am गो नाही, I go, I am went नाही, I am gone नाही, I am goes नाही. तर काय येणार आहे? एम आहे म्हणून मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागलेलं येणार आहे. I am going येणार आहे इथं. G O I N G going. I am going. G O I N G going. पहा, इथं एम हे सहाय्यकारी क्रियापद आलेलं आहे. एम आलं तर मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागतो. I am going, मी जात आहे. I was, इथं वाज हे सहाय्यकारी क्रियापद. वाज हे सहाय्यकारी क्रियापद आलं तर इथं देखील गोईंग येणार आहे. म्हणजे जीओ गो हे मूळ क्रियापद आहे आणि याला I N G प्रत्यय लागणार आहे. वाज लक्षात ठेवा, वाज आलं तर I N G Pratyaya, M आलं तर I N G प्रत्यय. ही क्रियापदाची रूपे आहेत. हे क्रियापदाचे पहिले रूप साध्या वर्तमान काळात, क्रियापदाचे दुसरे रूप साध्या भूतकाळामध्ये, हे क्रियापदाचे तिसरे रूप पूर्ण वर्तमान काळामध्ये, पूर्ण भूतकाळामध्ये सहाय्यकारी क्रियापदानंतर येतो. आणि हे साध्या वर्तमान काळामध्ये एकवचनी कर्त्यासाठी येतो. आणि हे चालू वर्तमान काळामध्ये, चालू भूतकाळामध्ये, चालू भविष्य काळामध्ये सहाय्यकारी क्रियापदानंतर येतो. I am going, I was going.
पाहायचं, एम, is, R ही सहाय्यकारी क्रियापदे चालू वर्तमान काळामध्ये वापरतात. चालू वर्तमान काळामध्ये I am, we are, you are, they are, he is, she is, it is. म्हणजे एम, is, R हे चालू वर्तमान काळामध्ये सहाय्यकारी क्रियापद वापरतात. एम आलं तर मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागतो. इज आलं, मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागतो. आर आलं तर I N G, मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागतो. एम नंतर I N G, is नंतर I N G, R नंतर I N G. म्हणजे मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय या सहाय्यकारी क्रियापदानंतर. वाज आणि वेरला देखील मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागतो. मी जात होतो, I was going, going ing. मी लिहित होतो, I was writing. म्हणजे वाज आणि वेर या सहाय्यकारी क्रियापद आलं तर मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लावायचं. आणि चालू भविष्य काळामध्ये will be, I will be, I will be going, मी जात असेन. I will be writing, मी लिहित असेन. म्हणजे will be, will be नंतर मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागतो. एवढं लक्षात ठेवा तुम्ही. एम I N G Pratyaya, is I N G Pratyaya, R I N G Pratyaya, was I N G Pratyaya, were I N G Pratyaya, will be I N G Pratyaya.